Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा प्रथम पुरस्कार विजेत्या शाळेमधील स्वच्छतागृहाची दुरावस्था, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची होते हेळसांड. मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समिती व केंद्र प्रमुखाचे मात्र दुर्लक्ष. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा प्रथम पुरस्कार विजेत्या जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद या शाळेतील स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली असून शाळेचे मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समिती व केंद्र प्रमुख, शिक्षक, पालक व शासन विद्यार्थ्यांच्या आरोग्याची हेळसांड करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. विद्यार्थी ज्या शाळेत शिकतात त्या शाळेचा परिसर व तेथील स्वच्छतागृह स्वच्छ असणे शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. शारीरिक आरोग्य सुदृढ असल्याशिवाय मानसिक आरोग्य सुदृढ राहत नाही असे म्हटले जाते. तरीही शहापूर तालुक्यातील अनेक शाळांमध्ये स्वच्छतागृह नाहीत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. ज्या शाळांमध्ये स्वच्छतागृह आहेत त्यांची अवस्था अत्यंत भयावह आहे. जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा प्रथम पुरस्कार मिळाला असताना या शाळेने गांभीर्याने विचार करता शाळा परिसर, स्वच्छतागृह व वर्गखोल्या स्वच्छ ठेवणे अपरिहार्य आहे. अन्यथा शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक समस्या वाढणार एवढे मात्र निश्चित आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील अधिकारी, लोकप्रतिनिधी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, ग्रामस्थांनी याबाबत योग्य ती कारवाई करावी व शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्यविषयक हेळसांड थांबवावी अशी मागणी पालकांकडून केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.